Ulhasnagar महापालिकेच्या हद्दीतील I D I आणि अमरडाय या दोनही कंपन्या अनेक वर्षापूर्वी बंद पडल्या. या कंपन्या बंद झाल्यापासून येथील संपूर्ण कामगार वस्ती स्थलांतरित झाली आणि आज या भागात एकही घर उरलेले नाही. एवढं असूनही मतदार यादीत या परिसरातील हजारो मतदारांची नावे अद्यापही कायम असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. या विसंगतीचा शोध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसैनिकांनी लावला. त्यांनी जंगल झालेल्या परिसरात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. तेथे झाडे, ओसाड जागा आणि पावसाळ्यात तयार होणारे पाणथळे याशिवाय काहीच नाही. एकही घर नाही आणि एकही रहिवासी नाही. हे स्पष्ट झाल्यानंतर मनसेने निवडणूक अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारला आणि याचसोबत या भागात आजही कोणता मतदार राहत असेल तर त्याला एक लाख रुपये बक्षीस देण्याची प्रतिकात्मक घोषणा मनसेकडून करण्यात आली. मनसेचे म्हणणे आहे की पंधरा वर्षापूर्वी या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मोठी वस्ती येथे होती, पण कंपन्या बंद पडताच सर्वजण दुसरीकडे गेले. तरीही महापालिकेच्या निवडणूक विभागाने प्रत्यक्ष स्थळी पाहणी न करता या हजारो मतदारांची नावे कायम ठेवली, असा गंभीर आरोप करण्यात येतोय. या निष्काळजीपणामुळे स्थलांतरित मतदार मतदानापासून वंचित राहतात आणि त्यांच्या नावाने बोगस मतदानाची शक्यता निर्माण होते, असा दावा मनसेने केला आहे. इतकेच नव्हे तर या मृत वस्तीतील हजारो नावांमुळे मतदानाची एकूण टक्केवारीही कृत्रिमरित्या कमी दिसते, असा आरोपही समोर येतोय. मनसेने या गोंधळाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली असून निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता धोक्यात येत असल्याचा इशाराही दिला आहे. आता या गंभीर आरोपावर प्रशासन काय म्हणते आणि मतदार यादीतील या मोठ्या विसंगतीवर कोणती पावले उचलली जातील याकडे उल्हासनगरकरांचे लक्ष लागले आहे.
Ulhasnagar महानगरपालिका क्षेत्रातील हा प्रभाग क्रमांक एकचा आयडिया कॉलनीचा हा परिसर आहे. या प्रभाग क्रमांक एकच्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये आयडिया कंपनीमधील आयडिया कॉलनीमध्ये आणि अमरडाय कॉलनीमध्ये राहणाऱ्या शेकडो लोकांची नावे या प्रारूप मतदार यादीमध्ये आहेत, प्रभाग क्रमांक एकच्या प्रारूप यादीमध्ये. परंतु उल्हासनगर महानगरपालिकेचा निवडणूक विभाग आणि निवडणूक आयोग यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आमची एक विनंती आहे की त्यांनी या परिसरात ही निर्जन वस्ती आहे, महाराष्ट्र नव उल्हासनगर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने हा परिसर निर्जन म्हणून घोषित केलेला आहे आणि या परिसरात शेकडो नावे मतदार यादीत असणं हा म्हणजे ही मोठी शोकांतिका आहे. तर हा जो उल्हासनगर महानगरपालिकेचा जो निवडणूक विभाग आहे तो डोळे झाकून काम करतोय, कुणातरी इशाऱ्यावर तो काम करतोय. एकाही अधिकाऱ्याने येऊन पाहणी केलेली नाही, परंतु याद्यांमध्ये अमरडाय कॉलनी, आयडिया कॉलनी हा परिसर दाखवण्यात आलेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी शेकडो मतदार त्या ठिकाणी त्या समाविष्ट असल्याचे हे नमूद आहे.
तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आमची मागणी आहे की ज- या जे ज्या अधिकाऱ्यांनी पाहणी न करता या याद्यांमध्ये जे नमूद केलेलं आहे, एकही मतदार नसताना शेकडो मतदारांची यादी नावे या यादीमध्ये समाविष्ट केलेली आहे, अशा अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावे, त्यांना निलंबित करण्यात यावे आणि त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन आणि निवडणूक आयोगाला आमची मागणी आहे.
त्यात एकही मतदार नाहीये. अधिकाऱ्यांना काय आव्हान कराल का तुम्ही की बाबा एक मतदार शोधा आणि हे करा म्हणून?
उल्हासनगर महानगरपालिकेचे जे निवडणूक विभागातील अधिकारी आहे त्यांना आमचं आव्हान आहे, या परिसरात कोणी राहत नाही, राहत नसून नावे नोंदवली आहेत, त्यांनी एक जरी मतदार शोधून दाखवा दाखवावा या ठिकाणी राहत असलेला. आम्ही त्यांनी त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही त्यां- त्यांना एक एक मतदार शोधून दाखवावा, त्यांना एक लाख रुपये बक्षीस आम्ही देऊ. प्रभाग क्रमांक एकच्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे. याचे आम्ही अ, उल्हासनगर महानगरपालिकेच्या अ, निवडणूक विभागाकडे तीन तारीख ही हरकत घेण्याची शेवटची तारीख होती, सर आम्ही त्याची हरकत घेतलेली आहे. तो घोळ जर उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाने दूर केला नाही तर आम्ही म- मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक पदाधिकारी आणि ह्या अ, घोळ चालू आहे जो याद्यांमध्ये त्याच्या विरोधात आम्ही न्यायालयात सुद्धा जाणार आणि निवडणुकावर बहिष्कार सुद्धा टाकणार. निवडणूक याद्यांमधील हा घोळ दूर झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.